मित्रांनो, आजच्या विंग मैदानाचा गुलालाचा मानकरी सोन्या शेट, आज काय सांगायचं, गाडीचं नियोजन कोणी केलं?
हे मामा आहे, सगळे आमची टीम आहे सगळे. मामांनी यांनी केलं, बाप्पू मामा, ऋषीभाऊ यांनी सगळ्यांनी केलं. यांनीच नियोजन करतात मामाने.
काय सोन्या आता किती दिवस झाला आपल्या दावणीला आला?
सोन्या आता एक दोन महिने झाले असते. 2 महिने, हा, 2 महिने झाले.
2 महिन्यात किती गुलाल केले त्यानं?
आणि 5 ते 6 केले, 6 झाले असते.
आता या क्षेत्रात आहे ना, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष गुलाल मिळत नाहीत आणि 2 महिन्यात 5 ते 6 गुलाल.
कदमवाडीला हिंदकेसरीला एक नंबर केला होता आणि झाले दोन तीन चार झाले. एकदा 4 नंबर झाला, एकदा मला वाटतं 2 का 3 नंबर, असे पाच सहा वेळा गुलाल केलाय सोने.
काय वैशिष्ट्य सांगचाल त्याचं?
काय नाही, पळतोय छान, चांगला आहे, चांगलाच आहे म्हणजे पळाय वगैरे सुंदर आहे.
आज कोण कोण बायला सोबत कोण कोण सहकार्य होते?
आहे सगळे, सगळे आमची टीम आहे सगळी तिथे सगळे आहेत. मामा आहे सगळे आमचे, ऋषी भाऊ आहे, भाऊ आहेत सगळे आमचे आहे, सगळी टीम आहे सगळी संघ. आमचे सरपंच आहे निंबाळकरवाडीचे, ते मनीष सनस आज आल्यात, आहेत सगळे ती टीम.
शेट, आज ड्रायव्हर कोण होते हो?
सचिन मामा. सचिन मामाच गाडी चालवतात ना, नियोजन पण तेच करतात.
काय सोन्याचं वैशिष्ट्य सांगचाल, त्याच्या पळाबद्दल काय सांगचाल?
पळ तुफान आहे त्याचा पळ. पळाच्या बाबतीत तुफानच आहे. स्पीडनीच एकदम, म्हणजे स्पीडनीच पळतो तो. पळ चांगला आहे तो.
आजच्या विजयाच्या आनंदाबाबत काय सांगचाल?
आनंद काय, आनंदच असतो आम्हाला. तो आला की आनंद होतो, मैदानावर आला की आम्हाला आनंद होतो तो आला की. त्यामुळे काही गुलालच असतो मैदानावर आल्यावर त्याचा. आम्ही
म्हणजे तुम्ही आला की गुलाल हा 100%.
गुलाल 100%. म्हणजे गटालाच पडलं की आम्हाला वाटतं आज गुलाल आहे आमचा. गुलालच.
शेट, असंच तुमचा कायम तो गुलाला ठेवेल आणि तुमची जी मनातली इच्छा आहे ना कायम पूर्ण करत राहील. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.